Shri Gurudev Datta. तुम्हाला नवीन घराचं बांधकाम करायचंय आणि जुनं पाडायचं आहे आणि ते पाडावंच लागतं, कारण तुम्हाला नवीन ऊर्जा घ्यायची आहे, नवीन बांधकाम करायचं आहे, नवीन वास्तूत जायचं असेल. बरं, हे सगळं पाडापाडीमध्ये तुम्हाला किती त्रास होतो, तुमचं आर्थिक सुद्धा त्यामध्ये पैसे जात असतात, शारीरिक त्रास होत असतो, सगळ्या गोष्टी. आता हे सांगण्यामागचं कारण काय असं तुम्हालाही वाटेल, तर सांगण्यामागचं कारण आहे की तुम्ही कोणाला पत्रिका दाखवली किंवा तुम्ही कोणाकडनं काही उपाय घेतला किंवा तुम्ही आध्यात्मिक ऊर्जेत चालला, तुम्ही कुठेतरी पारायण करायला लागले, तुम्ही जप तप ह्या सगळ्या गोष्टी मानायला लागलेत की तुम्हाला त्रास होतो. हा खूप जणांचा आहे की आम्ही ह्या गोष्टी करायला लागलो किंवा आम्ही काही बदल केला की आम्हाला मनस्ताप हा अति होतो आणि तो सहन होण्यापलीकडचा असतो. तर मला हेच सांगायचं, जर तुम्हाला वास्तू नवीन पाहिजे असेल तर तुम्हाला हा त्रास सहन करावा लागतो, घर पाडण्यापासून सगळ्या गोष्टी. मग त्याचप्रमाणे जर तुमच्या शरीरामध्ये किंवा तुमच्या मनामध्ये, तुमच्या विचारांमध्ये बदल होण्यासाठी जर ह्या गोष्टी तुम्ही नवीन स्वीकारतायत तर जुनं काढते वेळेस त्रास होणारच आहे. तर ज्यांनी कोणाची मदत घेताय, कोणाकडनं उपासना घेताय, तर त्यांनी ही एक संकल्पना मनामध्ये असू द्या की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होणार आहे पहिले दोन तीन महिने, कारण तुम्ही कधी अध्यात्मात गेलेले नसतात किंवा काही अशा प्रकारचे उपाय करत नसतात, तर त्रास हा होतोच. फक्त तुम्ही ज्योतिष ज्योतिषी बदलून किंवा तुम्ही नवीन नवीन व्यक्तींना भेटून ह्या गोष्टी होणार नाही. यांना वेळ द्यावा लागेल तुम्हाला आणि जे काही अडचणी येणार आहे त्या स्वीकाराव्या लागेल आणि त्यातूनच तुमचं त्यातूनच तुम्हाला जे हवं ते योग्य पद्धतीने साध्य होणार आहे. तर नवीन घटना स्वीकारते वेळेस सगळ्या गोष्टी मनात असू द्या आणि ज्या काही रेमेडी दिल्या जातात किंवा जे काही उपाय दिल्या जातात ते उपाय देणारा हा योग्य पद्धतीनेच देत असतो. फक्त त्याच्या आधी तुम्हाला त्रास होतो आणि नंतर फळ भेटतं, हे लक्षात असू द्या. धन्यवाद.